नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या Rucha creation या चॅनलवरती मी आपले स्वागत करीत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत चौतीस छाती असलेल्या फोर टक्स ब्लाऊजचे डायरेक्ट कपड्यावरती कटिंग कशा प्रकारे करायचे आहे. तर त्यासाठी लागणारे माप पाहूयात. तर यामध्ये पूर्ण उंची आहे चौदा इंच, शोल्डर आहे चौदा इंच, छाती आहे चौतीस इंच, कंबर अठ्ठावीस इंच, पुढचा गळा आहे साडेसहा इंच आणि मागचा गळा आहे साडेसहा इंच. तर चला कटिंग करायला सुरुवात करूयात. तर त्यासाठी मी इथे अस्तरचा कपडा घेतलेला आहे आणि त्यामध्ये बंद बाजूही माझ्याकडे आहे.
तर कपड्यावरती कटिंग करताना आपण अगोदर बॅक साईडचा भाग काढतो. तर त्यासाठी मी इथे पूर्ण उंचीचं माप टाकून घेतेय. तर इथे हा जर भाग सरळ नसेल तर हा भाग अगोदर सरळ कट करून घ्यायचा आहे, त्यानंतर माप टाकायचं आहे. तर हा भाग माझ्या कपड्याचा जो आहे तो सरळ आहे, त्यामुळे मी इथे कट केलेला नाहीये. तर सगळ्यात अगोदर इथे आपण पूर्ण उंचीचं माप टाकतोय. four taks blouse आहे, बॅक साईडमध्ये आपल्याला एक इंच ॲड करायचं आहे. तर ब्लाऊजची पूर्ण उंची आहे चौदा इंच प्लस एक इंच पंधरा इंच. तर पंधरा इंचावरती मी एक रेषा मारून घेतेय. यानंतर या रेषेवरती आपण शोल्डरचं माप टाकतोय. तर इथे मागचा गळा हा साडेआठ इंच आहे, आठ पेक्षा जास्त आहे म्हणजे डीप गळा आहे. तर त्यासाठी आपण गळा रुंदी जी आहे ती सव्वा दोन इंचाची ठेवतोय आणि पुढे शोल्डर इंच शोल्डर जे आहे ते आपल्याला अडीच इंच पाहिजे, त्यामध्ये आपण अर्धा इंच ॲड करतोय. तर इथे मी तीन इंचावरती मार्किंग केलंय. तर अशी आपली शोल्डर पट्टी जी आहे ती साडे सव्वा पाच इंचाची तयार झाली आहे. तर सेम मी सव्वा पाच इंच पुन्हा एकदा खाली टाकून घेतेय आणि या दोन पॉइंटला धरून मी इथे रेषा मारून घेतेय आणि त्या रेषेवरती आपल्याला मुंड्याचं माप टाकायचंय. तर चौतीस छातीसाठी इथं मुंड्याचं माप आहे साडेपाच इंच. आता हे साडेपाचच्या मार्किंगवरती आपण पुन्हा एकदा सरळ रेषा मारून घेऊयात. या रेषेवरती आपण छातीचं माप टाकतोय. तर छाती आहे चौतीस इंच, चौतीसचा चौथा भाग झाला साडेआठ इंच.
त्यानंतर दोन इंच मी इथे शिलाई मार्जिन ठेवणार आहे. शिलाई मार्जिन ही प्रत्येकाच्या इच्छेनुसार तुम्ही दोन इंच ठेवू शकता किंवा दीड इंच सुद्धा ठेवू शकता. त्यानंतर कमरेचं माप टाकतोय. तर कमरेचं माप आहे अठ्ठावीस इंच, अठ्ठावीसचा चौथा भाग झाला सात इंच. त्यानंतर एक इंच मी इथे टक्ससाठी टाकतेय आणि त्यानंतर दोन इंच शिलाई मार्जिन. तर इथे शिलाई मार्जिन टाकताना नेहमी लक्षात ठेवायचे, जेवढी शिलाई मार्जिन आपण छातीच्या लुजिंगसाठी देणार आहोत तेवढंच आपल्याला कमरेतही द्यायचे. तर इथे हे दोन्ही पॉइंट मी इथे जोडून घेतेय. यानंतर आपण मुंड्याचं माप टाकतोय. तर इथे मी काटकोनात अशा प्रकारे तिरकी रेषा मारून घेतेय. त्यानंतर इथे मी एक जे मार्किंग आहे मागच्या मुंड्यासाठी ते मी ते सव्वा इंचावर करतेय आणि त्यानंतर दुसरं मार्किंग मी इथे पाऊण इंचावर करतेय. तर हे दोन मार्किंग आपले तयार झालेत. त्यानंतर हे साडेपाच इंच जे मुंड्याचं माप आहे त्याचा आपल्याला मध्य काढायचा आहे. तर साडेपाचचा मध्य झालाय पावणे तीन इंच आणि हे पावणे तीन इंच. त्यानंतर मागच्या मुंड्याला आपल्याला हा आकार जोडायचा आहे अशा पद्धतीने, गोल पद्धतीने, आणि त्यानंतर हा आकार आपल्याला असाच पुढे नेऊन या पॉइंटला जॉईंट करायचा आहे अशा. त्यानंतर हा जो खालचा पॉइंट आहे तो आपला पुढच्या मुंड्याचा आकार आहे आणि तोही पॉइंट आपल्याला इकडनं जोडायचा आहे. त्यानंतर आपल्याला पाठीमागच्या गळा गळ्याचा आकार काढायचा आहे. तर पाठीमागचा गळा आहे साडेआठ इंच, त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच ॲड करायचे. नऊ इंचावरती मी मार्किंग करते आणि या मार्किंगवरती पुन्हा एकदा आपल्याला सरळ रेषा मारून घ्यायची आहे. तर इथे आपण गळा रुंदी ही सव्वा दोन इंच ठेवली आहे, पण या खा खाली आपल्याला इथे आपण पावणे तीन इंच किंवा तीन इंच जर जास्त डीप हवा असेल तर तुम्ही इथे तीन इंच टाकू शकता. इथे मी पावणे तीन इंचावरती मार्किंग करून घेतेय. तर इथे मागचा गळा हा मला गोलच शिवायचा आहे, त्यासाठी मी इथे गोल आकार देऊन घेतेय. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही इथे डिझाईनचा एक गळा ड्रॉ करू शकता. तर इथे आपलं पाठीमागच्या भागाचं जे ड्रॉ ड्राफ्टिंग आहे ते इथे तयार झालंय. त्यानंतर इथे मी साडेचार इंचावरती टक्ससाठी मार्किंग करतेय आणि उभा टक्स मी इथे पाच इंचावरती देतेय, जो की आपला साडेचार इंच तयार होणार आहे. इथे मी आता पाठीमागच्या भागाचं कटिंग करून घेतेय.
तर इथे आपलं पाठीमागच्या भागाचं कटिंग करून झालंय. तर आता हाच पार्ट वापरून आपण पुढच्या भागाचं कटिंग करणार आहोत. तर सगळ्यात अगोदर इथे आपण अर्धा इंच अगोदर मार्किंग करून रेषा मारून घेणार आहोत. तर ही जी सरळ रेषा आहे ही सरळ रेषा मी आहे तशीच पुढे मारून घेतेय. त्यानंतर इथे मी अर्धा इंचावर मार्किंग करून घेतेय आणि ही रेषा मारून घेऊयात अगोदर. यानंतर हा अर्धा इंच भाग आपल्याला वाढवायचा आहे, त्यासाठी मी इथे रेषा मारून घेतली आहे. त्यानंतर हा पार्ट आपल्याला आहे तसाच वाढव ड्रॉ करून घ्यायचा आहे साईडनं. तर हा पार्ट आपण ओपन बाजूवर सुद्धा कटिंग करू शकतो. मला या बा जो पाठीमागच्या भा भागाला कपडा जॉईंट करायचा आहे त्यामुळे मी आहे तसाच बंद भागावर हा ब्लाऊज कटिंग करून घेतलाय पुढचा पार्ट आणि त्यानंतर मी तो पार्ट कट करून घेणार आहे. मी हे ड्रॉइंग करून घेतलंय. त्यानंतर इथे मी अडीच इंच मार्किंग करून घेतेय आणि ह्याही साईडने मी अडीच इंचावरती मार्किंग करून घेतेय. तर इथे तुम्ही पाहू शकता आपल्या क्रॉस पट्टीसाठी मी इथे मार्किंग करून घेतलंय आणि ही जी अर्धा इंचाची इथे आपण रेषा मारली आहे ही आपल्या क्रॉस पट्टीच्या शिलाईसाठी जाणार आहे, तीही आपल्याला कटिंग करताना या क्रॉस पट्टीत घ्यायची आहे. त्यानंतर आता ही रेषा मी मारून घेतेय. आता हे मार्किंग आपण पाहूयात. त्याच्या अगोदर आपण हे जे मार्किंग करून घेतलंय तर आता आपण हा पार्ट जो झाला ड्रॉइंग करून त्यानंतर आपण इथे गळ्याच्या रुंदीपाशी इथे मार्किंग करायचे. त्यानंतर आपल्याला हा जो मुंड्याचा भाग आहे तिथे आपल्याला मार्किंग करून घ्यायचे आणि या पॉइंट जवळ आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायचे. त्यानंतर तुम्ही इथे पाहताय तर इथे आपल्याला ही रेषा पुन्हा आहे तशी ड्रॉ करायची आहे आणि इथे आपल्याला पाऊण इंच खाली घ्यायचे. अशा पद्धतीने आपल्याला मार्किंग करून घ्यायचे आणि गोल आकार देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने इथे आपण पुढच्या मुंड्याचा आकार देऊन घेतलाय. त्यानंतर आपण आता ही जे हे जे अडीच इंचाचं मार्किंग करून घेतले तिथे आपल्याला रेषा मारून घ्यायची आहे. तर इथे मी रेषा मारून घेतली आहे. त्यानंतर पुढच्या गळ्याचा आकार काढतोय. तर पुढचा गळा आहे साडेसहा इंच प्लस अर्धा इंच, सात इंचावर मी मार्किंग करते. तर इथे आपण गळा रुंदी सव्वा दोन इंच घेतली आहे. तर इथे आपल्याला गळा रुंदी ही अडीच इंच घ्यायची आहे आणि हे दोन्ही पॉइंट आपल्याला जोडून घ्यायचे. त्यानंतर इथे मी गोल आकार देऊन घेतेय. तर गोल आकार देण्यासाठी इथे आपण दोन्ही बाजूला एक एक इंच टाकून घ्यायचे आणि हे दोन्ही एक एक इंचाचे पॉइंट जोडले की आपला परफेक्ट असा गोल आकार इथे तयार होतो. यानंतर आता ही जी अडीच इंचाची रेषा आहे त्याच्यावरती आपल्याला पाऊण इंच वरती घ्यायचे आणि आपल्या चौतीस छाती आहे चौतीस इंचाची
छातीचा दहावा भाग काढायचा आहे.
तीन पॉईंट चार इंच, तर इथे आपण तीन पॉईंट चार इंचावरती मार्किंग करून घ्यायचे आणि हे क्रॉस पट्टीचा आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने. त्याच त्याचबरोबर याच पॉइंटवरती आपल्याला अडीच इंचाचा टक्सही द्यायचा आहे. तर इथे आपल्याला टक्स जो आहे तो उभा अडीच इंचाचा द्यायचा असतो. याच केसमध्ये आपल्याला दोन्ही बाजूला एक एक इंचाचा टक्स द्यायचा आहे. इकडे बाजूला एक इंच आणि याही बाजूने मी एक इंच वाढवून घेतले आणि हे पॉइंट आपल्याला जोडून घ्यायचे. तर हा आपला मेन टक्स असतो.
तर इथे मी आता हे आपण दोन इंच वाढवलंय, एक इंच आणि हा एक इंच, तर हे दोन इंच मी लगेच इथे वाढवून घेतेय. तर इथे मी दोन इंचावरती मार्किंग करून घेतलंय. त्यानंतर आता आपल्याला इथून दीड इंचा वरती घ्यायचे, दीड ते पावणे दोन इंचावरती आपल्या वरती मार्किंग करून घ्यायचे आणि इथून पुन्हा आपल्याला सरळ रेषा मारून घ्यायची आहे. आता ही रेषा आपल्याला अशा पद्धतीने मारायची आहे की हा जो टक्स आहे या दोन्ही टक्स मधलं अंतर आपलं सव्वा इंच राहील अशा पद्धतीने. तर या पॉइंट पासून आपण सव्वा इंचावरती अशा पद्धतीने मी इथे रेषा मारून घेतली आहे. तर हे आपले जे अंतर आहे या दोन्ही मधलं हे सव्वा इंच राहणार आहे. त्यानंतर या बाजूने आपण पुन्हा एकदा दीड इंचावरती मार्किंग करून घ्यायचे. आता इथूनही आपल्याला ही तिरकी रेषा मारायची आहे. तर इथेही आपलं हे जे अंतर येणार आहे ते आपल्याला अगोदर सव्वा इंच इतकं मोजून घ्यायचे अशा सरळ पद्धतीने. तर इथे सव्वा इंच आपण अंतर मोजून घेतलंय आणि ही रेषा आपल्याला अशी जोडून घ्यायची आहे. तर हा पॉइंट जो आहे तिथपर्यंत मी ही रेषा तशीच पुढे वाढवून घेतली आहे. त्यानंतर हे दोन इंच अंतर जे आहे ते सव्वा दो सव्वा इंच आहे, त्यामध्ये आपण अर्धा इंच ऍड करून पावणे दोन इंचावरती आपल्याला हा मार्किंग दुसरा टक्सचा मार्किंग जो आहे तो आपल्याला करायचा आहे. तर हे जे माप आहे हे आपलं चौतीसचं आहे, तर छत्तीस आणि त्याच्या पुढचेच माप असेल तर आपल्याला या दोन्ही टक्स मधलं अंतर जे आहे ते दीड इंच ठेवायचे आणि दीड इंच प्लस अर्धा इंच इथे आपल्याला हे अंतर जे आहे ते दोन दोन इंच येणार आहे. तर हे जे माप आहे ते छत्तीस पेक्षा लहान आहे, त्यामुळे इथे आपण टक्स मधलं अंतर हे सव्वा सव्वा आणि पावणे दोन इंच घेतलंय. तर आता हा जो टक्स आहे तो आपण सेम या रेषेवरती अशी पट्टी ठेवायची आहे आणि असा टक्स आपल्याला इथे ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर आता हा टक्स आपण जेव्हा टाकणार आहोत तर हा टक्स आपला द्या पाव पाव इंच म्हणजे अर्धा इंच जाणार आहे. तर इथे आपण अर्धा इंच वाढवून घ्यायचे आणि त्यानंतर हाही आपला अर्धा इंच जाणार आहे आणि हा सुद्धा आपण अर्धा इंच जाणार आहे. त्यामुळे मी इथे ही जी रेषा आपली क्रॉसमध्ये येते तर इथे मी ही क्रॉसमध्ये रेषा ड्रॉ केलेली नाहीये. त्यानंतर हा आणि हा पॉइंट आपल्याला इथे जोडून घ्यायचा आहे.
तर इथे आपण पाहू शकता की आपलं फ्रंटच्या भागाचंही जे ड्राफ्टिंग आहे ते कंप्लीट झालंय. तर आपण पुढच्या भागाचे ड्राफ्टिंग कट करून घेऊया. तर इथे कटिंग करताना आपण शिलाई मार्जिन ऑलरेडी अर्धा इंच अगोदरच रेषा मारून घेतली आहे, तर तीही रेषा आपल्याला यामध्ये घ्यायची आहे. तर इथे आपली क्रॉस पट्टी आणि फ्रंटचा पार्ट हा निघालाय. तर यात आपल्याला आता पुढचा गळा आणि मुंड्याचा आकार मी इथे कट करून घेतली आहे. तर कटिंग करताना मुंड्याचा आकार कट करायचा राहिलाय. आपलं ब्लाऊजचं कटिंग रेडी झालंय.
तर अशा प्रकारे आपल्या ब्लाऊजचं कटिंग जे आहे ते रेडी झालेलं आहे. जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.